नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आत्ता दहावी बारावीचे रिझल्ट लागलेले आहेत, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचे रिझल्ट लागलेले आहेत, सी ई टीचे रिझल्ट लागलेले आहेत, मुलांच्या ॲडमिशनचे खूप मोठ्या प्रमाणावर काय म्हणतात त्याला प्रयत्न चालू आहेत. त्याच्यात जो आपल्याला ब्राह्मणांना जो प्रॉब्लेम आहे रिझर्वेशनचा, त्या रिझर्वेशनच्या संदर्भामुळे सुद्धा आपली पिछेहाट होते, याच्यावर काहीतरी मात करायला पाहिजे. कारण सरकार दरबारी, शासन दरबारी आपल्याला कुठेही कुठल्याही प्रकारची मदत मिळणार नाही आहे. आता ई डब्ल्यू एसमध्ये ब्राह्मणांना रिझर्वेशन वगैरे हा सगळा भाग सोडून द्या, तो रिझर्वेशनचा त्यामध्ये इतर लोकंसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं आपल्या मुलांसाठी, कारण आपल्याला शिक्षणाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही आहे. आपल्याकडे काही शेती नाही आहे, आपण काही फार मोठे इंडस्ट्रियलिस्ट नाही आहेत, काय आपण नोकरदार पे वर्गातली लोकं आहोत आपण. आणखीन ह्याच्यातनं बाहेर पडून आपल्याला काहीतरी म्हणजे नोकरदार वर्ग तर ठीक आहे, पण आपल्याला व्यावसायिकसुद्धा व्हायला पाहिजे. म्हणजे नितीन गडकरींची तुम्ही भाषणं बघा, नितीन गडकरींच्या ह्याच्यामध्ये की ब्राह्मणांना आरक्षण नाही आहे हे उत्तम आहे. समजा ब्राह्मणांना आरक्षण असतं तर नितीन गडकरी आज कुठल्या तरी बँकेमध्ये क्लार्क झाले असते, असं नितीन गडकरींचंच भाषण आहे. काय आणि आपण सहसा कोणाला काही मागत नाही. आपल्याकडे जी काही आपली जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला काय करायचं असेल ते आपण करतो. आता मी आज गेली बारा तेरा नाही आज आज जवळजवळ मी एक अठरा एकोणीस वर्ष मी ब्राह्मण मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करत आलेलो आहे. आर्थिक मदत म्हणजे मी स्वतः काय क माझ्याकडे काही एवढे पैसे नाहीत मदत करण्यासाठी, पण मी लोकांकडनं जमा करून लोकांकडनं घेऊन मी पैसे म्हणजे मुलांना आर्थिक मदत करतो. ही मदत फक्त आपण कॉलेजची फी भरण्यासाठी म्हणून करतो आणि ती डोनेशनसाठी आपण कुठलीही मदत करत नाही, काय किंवा कुठल्या क्लासेसची फी भरण्यासाठी सुद्धा आपण मदत करत नाही. हां, पण आपण कॉलेजची फी भरण्यासाठी आपण शंभर टक्के मदत करतो आणि तीसुद्धा मी मी स्वतः पैसे कुठले देत नाही. माझ्याकडे जे डोनर्स आहेत त्या डोनर्सना मी सांगतो की तुम्ही डायरेक्ट ह्या कॉलेजला तुम्ही मदत करा. आता मी सगळ्यांनाच मदत करू शकतो अशातला भाग नाही आणि सगळीच मदत करू शकतो अशातलाही भाग नाही आहे. काय म्हणजे बऱ्याच लोकां लोकं माझ्याकडे येतात की माझ्या मुलाला ॲडमिशन मिळाली आणि मला आता सहा लाख रुपये भरायचे आहेत आणि मी काही त्यावेळेस सहा लाख रुपये एका झटक्यात भर भरण्याच्या ह्याच्यात नसतो. त्यामुळे मला काय म्हणतात त्याला त्यामुळे लोकांना लोकं माझ्यावर नाराज होतात आणि आणखीन म्हणतात की मी मदत करत नाही. काय पण ते म्हणजे मी की मला मदत करायलासुद्धा एक लिमिटेशन आहे ना, कारण मला जेवढे पैसे गोळा होतील तेवढ्यानेच मी लोकांना मदत करू शकतो. त्याच्यापेक्षा आणि माझ्याकडे पैसे घेऊन करतच नाही, मी डायरेक्ट त्यांना त्या कॉलेज किंवा ह्याला काय म्हणतात त्याला पैसे भरायला सांगतो मी.
आज विषय म्हणजे असा आहे की आपण सगळ्यांनी म्हणजे आता संघटित हो आहोत नाही आहोत हा भाग वेगळा, संघटित व्हायला पाहिजे नाही व्हायला पाहिजे हाही भाग वेगळा आहे. पण माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की हे दरवर्षी मी असं हे करतो, लोकांना मदत करू, पैसे मागतो, आणखीन लोकांच्या शिक्षणाला मी जेवढी मदत करता येईल तेवढी मी करत असतो. तर ह्या याच्यामध्ये माझं एक प्रामाणिक मत आहे की ब्राह्मण समाजाने कुठेतरी एकत्र येऊन एक शैक्षणिक फंड स्थापन करावा आणि भा शैक्षणिक फंड स्थापन करून अशा गरजू विद्यार्थ्यांना आपण मदत करायला पाहिजे. आणि ही मदत क ही मदत करून आपल्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या कसं वरता येता येईल हे. आता याच्यामध्ये एक नाम संजय नामजोशी नावाचे गृहस्थ आहेत, हे फार उत्तम आणि सुंदर काम करतात ते. ते म्हणजे परदेशी जी मुलं जातात आपली, त्या परदेशी मुलांना एक हजार डॉलरपर्यंत ते मदत करतात. म्हणजे नामजोशी साहेबांचं त्या बाबतीत म्हणजे त्यांचे पायच धुयलून धुवायला पाहिजेत आपल्याला. तर अशा पद्धतीच्या लोकांनीसुद्धा पुढे यावं. आणि एक आपण ह्या माध्यमातनं माझी एक प्रत्येकाला विनंती आहे की बघा, साधारणतः ब्राह्मणांची लोकसंख्या ही बारा लाख सॉरी पन्ना पन्नास लाख लोकसंख्या आहे महाराष्ट्रातली म्हणतोय. त्याच्यातली साडेबारा लाख उमरा आहे, म्हणजे साडेबारा लाख घरं आहेत. आता या साडेबारा लाख लोकांनी या साडेबारा लाख लोकांनी जरी महिन्याला दहा रुपये काढले, म्हणजे उमऱ्या घरटी दहा रुपये काढले तरी आपण सव्वा कोटी रुपये वर्षाला जमा करू शकतो. म्हणजे सॉरी वर्षाला नाही, महिन्याला जमा करू शकतो. आणि ह्या सव्वा कोटीमध्ये तुम्ही समजा उद्या बारा महिन्याचं आपण समजा धरलं तर जवळजवळ पंधरा कोटी रुपये आपण जमा करू शकतो. या पंधरा कोटी रुपयामध्ये आपण कितीतरी लोकांना शैक्षणिक मदत करू शकतो. शैक्षणिक म्हणजे मी याचं म्हणत नाही, काय म्हणतात त्याला तुम्हाला मेडिकल वगैरे मी आत्ता त्याच्याबद्दल काही बोलत नाही, पण एक शैक्षणिक मदत आपण पंधरा कोटी रुपये वर्षाला जमा करून किती लोकांना मदत करू शकतो, किती लोकांना आपण डॉक्टर बनवू शकतो, किती लोकांना इंजिनियर बनवू शकतो. तसंच आपले जे परदेशात असलेली जी लोकं आहेत, या परदेशात असलेल्या लोकांनीसुद्धा आपल्याला मदत केली तर आपल्याला एक चांगलं म्हणजे आप ह्या आरक्षणावर मात करण्यासाठी एक खूप उत्तम आपल्याला त्याच्यामध्ये मदत होऊ शकते. त्यामुळे माझ्या दृष्टीने दहा रुपये घरटी गोळा करायला माझ म्हणजे गोळा व्हायला आपल्याला काही अडचण नाही. आणि याच्यातले जे आर्थिक तज् तज्ज्ञ आहेत, ह्या आर्थिक तज्ज्ञांशी पण मी बोललेलो आहे. तर फक्त कुठे कधी आपण कसं आहे की आपण एक आपण चाकोरीच्या बाहेर विचार करत नाही, आपण इतराचा आपण काय म्हणतात त्याला आपल्या न नवरा बायको आणि मुलं किंवा आईवडील ह्याच्या पलीकडे आपण नॉर्मली विचार करत नाही. तर ह्याच्यावर कुठेतरी आपण हे करून ह्या, कारण आपल्याला हे उद्याच्या आपल्या पिढीसाठी आपल्याला करायचं आहे. तुमची आमची पिढी आज पन्नाशीत आहोत आपण सगळे, काय किंवा पन्नाशीपेक्षा पार झालेलो आहोत किंवा चाळीशीतली लोकं आहोत, पण आपली जी पिढी आहे या पुढच्या पिढीला याचा खूप मोठा त्रास होणार आहे. आणि या त्रासामध्ये आपल्याला काहीतरी आपल्या लोकांसाठी करायला पाहिजे. तर ही एक माझी कळकळीची विनंती आहे की ब्राह्मण शैक्षणिक फंड बनवून ह्या मुलांना आपण वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये त्यांना जशी मेरिटवर ॲडमिशन मिळते त्या मेरिटवर ॲडमिशन मिळालेलं म्हणजे विशेषतः वैद्यकीय ह्या आणखीन इतर ह्याच्यामध्ये आता समजा एखाद्या गरीब मुलाला I I टीला ॲडमिशन मिळाली असेल पण त्याला I I टीच्या फी परवडत नसतील तर आपल्याला त्याची I I टीची फी हे द्यायला पाहिजे, म्हणजे भरायला पाहिजे आणि ही आपण भरू शकतो. या मेडिकल कॉलेजेसच्या फीज म्हणजे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसच्या फीज भरू शकतो आपण. काही नाही गेलं तरी गेला बाजार आपल्याला आपण एक पन्नास डॉक्टर जरी आपले चांगले तयार झाले म्हणजे मेरिटवर हे झाले तरी किती मोठं हे. आज मेरिट असूनसुद्धा आपल्याला मेडिकलला प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये जाता येत नाही, केवळ पैशामुळे जाता येत नाही. कारण तेव पंधरा लाख रुपये वीस लाख रुपये ही फी भरायची आपली ऐपतच नाही आहे. तर असं आपण आणखीन हे डॉक्टर उद्या उठून आपल्याला मदत करतील. म्हणजे हा माझा अनुभव आहे. मी ज्यांना ज्यांना मदत केली आहे त्यांना मी एखाद्या वेळेस कधी फोन फिरवले की बाबा ह्या यांना फी भरायची, याची फी भरायची, तर काही लोकं अगदी सढळ हाताने, सर पा दहा हजार नाही, मी आत्ता पंचवीस हजार तुम्हाला पाठवतो, किंवा काही लोकं म्हणतात की मी पूर्ण इंजिनिअरिंगची फी पाठवतो. असे माझ्याकडे डोनर्स आहेत ते. तर माझी एक कळकळीची विनंती, आपण शिक्षणासाठी म्हणून तरी आपण सगळे हे बाजूला ठेवून एकत्र यायला पाहिजे. आणि तसंच पुणा, मुंबई किंवा इतर ठिकाणी जी शिक्षण शैक्षणिक हे आहेत, म्हणजे तुमचं बडोदा झालं, बँगलोर झालं, की जिथे शैक्षणिक हे आहे तिथे आपण ब्राह्मण वसतिगृह बांधून आपल्या मुलांना तिथे अर अर्न अँड लर्न ह्या पद्धतीने सुद्धा हे करता येतील. म्हणजे आता इंजिनिअरिंग समजा आपल्याकडे हे असेल, इंजिनिअरिंगला कोणी ॲडमिशन घेतली असेल तर पुण्यामध्ये तो समजा शिकत असेल तर त्याला पुण्यामध्ये आपण समजा किर्लोस्करांना सांगितलं किंवा बडव्यांना सांगितलं किंवा आणखीन काही लोकांना इंजिनिअरिंगमधल्या लोकांना सांगितलं, मोठे कारखानदारांना, की यांना तुम्ही एक दोन तीन चार तास तुम्ही हे द्या किंवा आठवड्यातनं तुम्ही ह्यांच्याकडनं आठवड्यातले चोवीस तास ह्यांनी तुमच्याकडे काम करायला पाहिजे. मग ते शनिवार रविवार असू शकतो, शुक्रवार शनिवार रविवार असू शकतो. असं त्यांच्याकडनं कामं घेऊन त्यांना तेवढे पैसे द्या, ते शिकतील. आणखीन ते म्हणजे त्यांचं राहण्याखाण्याचं त्याच्यातनं आपल्याला पैसे काढता म्हणजे खर्च निघता येईल. अशा पद्धतीचं आपण काहीतरी करायला पाहिजे काय. त्यामुळे आपण शैक्षणिक या आपल्या पुढच्या जनरेशनसाठी, पुढ पिढ्यांसाठी आपण श शैक्षणिक फंड उभा करायला पाहिजे. माझी सगळ्या ब्राह्मणांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी या शैक्षणिक फंडासाठी पुढे यावं. जे आर्थिक तज्ज्ञ असतील त्यांनी पण पुढे यावं की हा फंड कसा चालवावा आपण. आज एवढंच, धन्यवाद.